नमस्कार मित्रांनो, आपला फंडा यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत. हे बघा, माझ्या पाठीमागच्या साईडला एक स्पीच आहे ज्याच्यावर अ, क्रिकेट खेळत आहेत. क्रिकेट स्पीच आहे ती. या साईडला एक क्रिकेट स्पीच आहे आणि जर तुम्हाला दिसत असेल तर एका साईडला पाठीमागं एक नेट लावून स्पीच बनलेलं आहे, जे सीझन बॉलवर ते प्रॅक्टिस करत आहेत, सीझन बॉलवर खेळत आहेत. परंतु हे जे दोन स्पीच आहेत, ह्या दोन स्पीचवर टेनिस बॉलवर खेळत आहेत ते. तर आज बघायला गेलं तर प्रत्येकाला मॅचचं फॅड आहे मित्रांनो, की पाच सहा वर्षाच्या मुलापासून ते अगदी चाळीस पंचेचाळीस पन्नास वर्षाच्या अ, वयाचे प्रत्येकजण मॅच खेळतो आहे. म्हणजे क्रिकेटची आवड आहे. एकंदरीत अ, क्रिकेटचा चाहता वर्ग खूप मोठा आहे आपल्या देशाचा. परंतु अ, ज्यावेळी क्रिकेटची आपली सुरुवात झाली, इंटरनॅशनल क्रिकेट, जसं की टेस्ट मॅच, पहिली मॅच खेळली गेली एक सन एकोणीसशे बत्तीस साली अ, इंग्लंडबरोबर ही मॅच होती. पहिलीच भारताकडून टेस्ट मॅच खेळली जात होती ही. तर अ, या मॅचमध्ये आपल्या महाराष्ट्रातील पुण्या जे पुण्यामधील अ, एका खेळाडूचा समावेश होता की ज्यांच्या नावावर आज बी दोन रेकॉर्ड नोंद आहेत. मॅचमध्ये पहिला बॉल खेळण्याचा बहुमान त्यांच्या नावावर आहे त्या टेस्ट मॅचमधला. आणि दुसरं म्हणजे त्या मॅचचे जे यष्टीरक्षक आहेत, जे किपर होते, जनार्दन ज्ञानबा नवले, हे पुण्यातले होते. तर कशी वाटली माहिती मित्रांनो, मला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.